तर मित्रांनो, ही आहे दोन हजार वीसची first owner petrol plus C N G Ertiga. ही आहे एम एच चौदामध्ये दोन हजार तेवीसची first owner petrol plus C N G Ertiga. ही आहे दोन हजार अठरामध्ये एम एच सव्वीस आमची local passing, first owner, white colour, diesel V D I मध्ये अर्टिगा. ही आहे दोन हजार पंधरा मधली third owner, white colour, petrol plus C N G नाही, डिझेल इर्टिगा. दोन हजार पंधराची वर्ना, दोन हजार वीस फर्स्ट ओनर, एम एच बारा सेकंड ओनर, सॉरी, दोन हजार वीस. ही गाडी वीस मध्ये खूप कमी भेटायला भेटते बघायला. आणि या गाडीची क्वालिटी ही आहे की ही व्ही डी आहे, झेड डी I नाही. आणि गाडी अशी पूर्ण संपूर्ण शोरूम कंडिशन मध्ये मेंटेन आहे, मिंट क्वालिटी मध्ये मेंटेन आहे, मिंट ठेवलेली गाडी आहे. स- चालकने पण खूप सुंदर स्वच्छ गाडी वापरलेली आहे. गाडीची कंडिशन ज्या जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसती, त्याच्याहून आल्यानंतर त्याच्यापेक्षा खूप सुंदर भेटणार तुम्हाला, त्याची खात्री बिलकुल घेऊन टाका आमच्याकडून. हे आहे आमचं विमान दोन हजार एकवीसचं Innova Crysta Z model, number पण व्ही आय पी आहे, thirty two thirty two, Akola पासिंगमध्ये ही गाडी राहणार आहे. टू पॉईंट फोर झेड आहे, टॉप मॉडेल आहे. <clears throat> गाडी फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स फुल तिचं चालू भेटेल तुम्हाला. ही डिझायर दोन हजार एकोणीस फर्स्ट ओनर, व्हाईट कलर, डिझेलमध्ये, व्ही डी आयमध्ये. ही पण गाडी खूप सुंदर आणि स्वच्छ ठेवलेली आहे गाडी. सगळी शोरूम रेकॉर्ड, शोरूम हिस्ट्री आहे. कुठं ऍक्सिडेंट नाही, लागले लुगलेलं काही नाही, काही बनवलेलं नाही, काही करंटमध्ये काही तुम्हाला काही गाडीचं काम करायचं नाही. ऑइल बदली, servicing, diesel filter, oil filter, chiller चालर जे पण राहते सर्व्हिसिंग, ते सगळ्या सर्व्हिसिंग करून गाड्या आपल्यापाशी ठेवलेल्या असतात, जस्ट टेक अँड ड्राईव्हसाठी. ही आहे एम एच फोर्टी सिक्स मध्ये अं, मारुती सुझुकीची शॉर्ट स्विफ्ट. ही दोन हजार एकोणीसची मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे, दोन हजार एकोणीस व्ही डी I मध्ये ही गाडी आहे. ज्यांना लेडीज वगैरेला घरी चालवण्यासाठी अवघड जाते, गेअर टाका, क्लच, ब्रेक, एक्सिलेटर, तर ही ऑटोमॅटिक व्हेरियंटमध्ये एक गाडी आपल्यापाशी सध्या अवेलेबल आहे. ही गाडीचा चालू आहे बोलणं माझं दोन तीन जणांशी. आपल्याला जर पाहिजे असेल तर घाई करा, कारण की ह्या गाड्या ऑटोमॅटिक आपल्या इथं जास्त अवेलेबल नाही. या इकडे. हे आहे दोन हजार एकोणीसची Baleno, red colour, first owner, mint condition मध्ये, प्युअर पेट्रोल मध्ये गाडी आहे. ज्यांना सीएनजी पण नाही आवडत, ज्यांना डिझेल पण नाही आवडत, पेट्रोल गाडी, पेट्रोल गाडी, तर बघा, रेड ब्युटी, लाल परी सेवेत आहे तुमच्या. आपल्यापाशी आहे क्रेटा, नाही, ही आहे बलेनोची, सॉरी, मार टोयोटाची ग्लॅन्झा, सेकंड ओनर गाडी आहे. दोन हजार एकोणीस या वीस की वीसची का एकोणीसची गाडी आहे, एकोणीसची गाडी आहे. हा, ही एकोणीसची आहे, दोन हजार एकोणीस, एम एच पंचवीस मध्ये सेकंड ओनर गाडी आहे, प्युअर पेट्रोल मध्ये राहणार, mint condition, seal to seal, एकदम सगळं सीट कव्हर पासून प्रत्येक गोष्ट जेन्युन भेटणार. ही आहे दोन हजार एकोणीस मध्ये बलेनो झेटा हा गाडीमध्ये टॉप मॉडेल आहे सगळ्यात. खूप सुंदर छान परिस्थितीमध्ये ही गाडी आहे. पांढरा कलर, फर्स्ट ओनर आणि मिंटमध्ये आहे. डिझेलमध्ये वीस एकवीस बावीसच्या ॲव्हरेज तर कधी पण आपल्याला देऊन टाकेल. या आपल्याला मधील काही गाड्या दाखवू आपण. आपण बघू शकता दोन हजार पंधरा मध्ये आपल्यापाशी अल्टो आहे, सुंदर स्वच्छ कंडिशन मध्ये आहे. दोन हजार दहा मध्ये आपल्यापाशी स्विफ्ट आहे. दोन हजार दहा मध्ये टाटाची मांझा आहे. इकडं आपल्यापाशी पिकअप लावलेले आहेत. दोन दोन हजार तेवीस, दोन हजार एकवीस बावीसचे दोन तीन पिकअप आहेत आपल्याजवळ. पिकअपचा स्टॉक सगळा संप संपण्यामध्ये आहे. जास्त स्टॉक आपल्यापाशी अवेलेबल नाही पिकअपचा, पण येणार आहेत. दोन तीन पिकअप आलेले आहेत, देणार आहेत. हे आपल्याला दुकानच्या मधला दाखवू. दोन हजार बावीस स्काय ब्लू कलर मध्ये Ertiga, first owner, company fitted C N G, seal condition, एकदम मिंट ठेवलेली गाडी. एम एच एकोणतीस स्विफ्ट डिझायर, दोन हजार पंधरा मॉडल, फर्स्ट ओनर आणि इटिऑस जी डी व्हेरियंट, खूप सुंदर स्वच्छ कंडिशन मध्ये दोन हजार सोळा मॉडेल मध्ये आपल्या अवेलेबल आहे. गाडी एकदम मिंट आहे, शोरूम सारखी सगळी ठेवलेली आहे गाडी. मधातून गाडीचा इंटर दाखवा, डायरेक्ट स्टेअरिंग खोले. हम्म सीट कव्हर वगैरे आहे ते सगळं स्वच्छ कंडिशन मध्ये मेंटेन आहे गाडीचं. पण बघू शकता, बाकी तर आपल्या डोळ्यासमोरच आहे.
पॉवर विंडो आहे.
पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग सगळं. आणि इच्छा वायरा खुले आले उस पर.
सीलिंग पण साफ आहे.
हम्म सीलिंग पण स्वच्छ आहे गाडीची. पॉवर विंडो आहे. तर एकोणवीसची फर्स्ट ओनर आपल्यापाशी एम एच फोर्टी मध्ये महिंद्राची बोलेरो आहे अवेलेबल आपल्यापाशी. गाडी खूप सुंदर स्वच्छ कंडिशन मध्ये आहे, पण बघू शकता.
टायर कितने परसेंट?
टायर सर इसका तो अभी क्या यहाँ पे चीकड़ है, कीचड़ है, उस वजह से थोड़ा दिख नहीं रहा है. इधर का सामने का टायर दिखाओ.
हाँ जी.
नाइन्टी फाइव प्लस है टायर, सारे सारे टायर नाइन्टी फाइव प्लस मिल जाएंगे. एकदम मिंट और क्लीन इंजन है गाड़ी का. फर्स्ट ओनर गाड़ी है, दो हज़ार उन्नीस, टॉप मॉडल झेड एल एक्स आणि पॉवर प्लस मध्ये गाडी आहे.
स्टेपनी आहे साथ.
बगर फोर बाय फोरच्याही फोर बाय फोर सारखी गाडी आहे.
गाडीसोबत स्टेपनी आहे.
गाडी सोबत स्टेपनी, जॅक, व्हीलपाना, जॅकची रॉड आणि टोचन पाना सर्व काही भेटून जाईल. प्रत्येक गोष्ट आपल्यापाशी एकदम अवेलेबल म्हणजे अवेलेबलच आहे. ज्या ज्या गाडीला ज्या काही वस्तू नसतील तर ते आम्ही आणून मागून तुम्हाला टाकून देऊ. व्यवहारामध्ये जे काही ठराविक असते ते सगळं तुम्हाला देण्यात येईल. हे बघा, इथं ठेवलेलं आहे जॅक, जॅक रॉड, दोन वस्तू. आता ह्या सीटा वरी केलेल्या आहेत आणि व्हीलपाना वगैरे सगळं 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 आहे. गाडीची स्टेपनी तर इथंच आहे मागं लावलेली.
इन्शुरन्स वगैरे फुल क्लिअर आहे.
इन्शुरन्सचं असं असते आपल्यापाशी का इन्शुरन्स एखाद्या गाडीचं नसलं तर आपण तुम्हाला तिथून नवीन बारा महिन्याचं फाडून देऊ. दोन तीन महिन्याचं असलं तर ते काम येऊन जाते. आणि जर का थर्ड पार्टी असेल, तुम्हाला जर लोन मारायचं असेल तर मग तुम्हाला तुमचं स्वतः इन्शुरन्स मारून घ्यावं लागेल. आणि त्यातल्या त्यात म्हणजे गाड्या तुम्ही बघितल्या सगळ्या, आणखी खूप गाड्या आहेत मागं. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आपल्या भाऊचा, गौतम भाऊचा. Gautam Gawali चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Gautam Gawali भाऊच्या कॉन्टॅक्टनं आमच्या दुकानाला व्हिजिट करा.
आपला मोबाईल नंबर सांगा सर, खूप लोक नंबर मागतात आहे.
हां, माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस साठ छत्तीस शून्य दोन, double nine two three six zero three six zero two.
Phone लावायचं काही टायमिंग आहे का?
काय टायमिंग नाही सर, आपण एकदम शाकाहारी गावरान माणसं आहे. आपल्याला कधी पण कॉल लावा, फक्त झोपण्याच्या अकराच्या नंतर लावू नका रात्री. आणि सकाळी आठ नऊ सात वाजल्यापासून कधी पण लावू शकता तुम्ही. प्रत्येक गाडीची फोटो तुम्हाला अवेलेबल भेटेल, प्रत्येक गाडीची डिटेल तुम्हाला अवेलेबल भेटेल, प्रत्येक कॉलला प्रतिसाद दिला जाईल. आणि गौतम गवळी Gautam Gawali भाऊचं जर नाव घेतलं तर त्यात त्यात वेगळा डिस्काउंट सुद्धा तुम्हाला दिला.